महसूल विभागाचे अपर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या उपस्थितीमध्ये महसूल सप्ताहाचा समारोप करण्यात आला. सर्वच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या तक्रारींची गंभीरपणे दखल घ्यावी, नागरिकांच्या तक्रारींचं जलद गतीनं निवारण करून प्रशासकीय कामकाज व्यवस्थित करावं, अशा सूचना विकास खारगे यांनी दिल्या.
शुक्रवारी Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सप्ताहाचा समारोप झाला. महसूल विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात महसूल सप्ताहात राबवलेल्या योजना आणि कार्यक्रमांची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली. त्यानंतर विकास खारगे यांनी आढावा घेतला. ई फेरफार, दाखल निर्गत आणि प्रलंबित प्रकरणं, महसूल लोक अदालत, अतिक्रमण मुक्त पाणंद रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं लावणं, ॲग्री स्टॅक योजना, प्रशासकीय गतिमानता अभियान, ऐतिहासिक आणि वारसा स्थळांचं संवर्धन, I T park, उच्च न्यायालयाच्या सर्किट बेंचसाठी शेंडा पार्कमधील जमीन देणं अशी कामं वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना खारगे यांनी दिल्या. नागरिकांना शासकीय कार्यालयात हेलपाटे मारायला लागू नयेत, प्रशासकीय स्तरावरील दिरंगाई टाळून जनतेला जलद गतीनं न्याय द्यावा असे निर्देश खारगे यांनी दिले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, मुद्रांक सहजिल्हाधिकारी बाबासाहेब वाघमोडे, भूमी अभिलेखचे शिवाजीराव भोसले यांच्यासह उपजिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदार उपस्थित होते.